तुम्ही बघू शकता की आमच्या शंकरपाळ्या किती छान अशा बनलेल्या आहेत. तुम्हाला पण अशा शंकरपाळ्या बनवायच्या असतील ना, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तुम्हाला मी दाखवते की किती छान अशा भरपूर लेअर्स याला सुटलेल्या आहेत आणि थोडा हाताने स्मॅश करून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की किती आतपर्यंत व्यवस्थित अशा या तळलेल्या आहेत. आता मी या ताटात टाकून तुम्हाला ह्याचा एकदम करकरीत असा आवाज दाखवते. अजिबात सुद्धा मऊ पडणाऱ्या नाहीत, पण तोंडात टाकलं की पण त्या पटकन अशा तोंडात चावता येतील आणि विरघळतील अशा बनलेल्या आहेत. बघा कसा याचा आवाज पण येतो, एकदम परफेक्ट अशा शंकरपाळ्या बनल्यानंतर येतोय तसा. आता ह्या शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. आता ही बघा तळायच्या अगोदर आणि तळल्यानंतर किती फुगलेली दिसते. आणि त्यानंतर तुम्ही ह्याच्या लेअर पण बघू शकता की कशा पद्धतीने याला लेअर सुटलेले आहेत. आणि तुम्ही ह्याचे मोठे साईज आणि छोटे साईज दोन्ही साईज बनवू शकता. आणि मोठ्या साईजचं मी असं एक क्यूब बनवलेला आहे पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे एकावर एक ठेवून, आणि छोटे पण मी बनवलेले आहेत. हे बघा किती छान अशा बनवून तयार झालेल्या आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्वी चविष्ट भोजनावर सर्वांचे मनापासून स्वागत करते. आता दिवाळी चालू झाली आहे ना, आता एक एक फराळ बनवायला आपण सुरुवात करायची आहे. त्यातला सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे आहे ती म्हणजे शंकरपाळे. आता ही शंकरपाळी खुसखुशीत आणि कडक न होण्यासाठी आणि तेलात न फुटण्यासाठी एकदम मस्त अशा पद्धतीने ही शंकरपाळी बनवणार आहे. त्याचे अचूक प्रमाण मी सांगणार आहे. त्यासाठी मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी, ती पण एक वाटी भरलेली नाही, थोडीशी कमी आहे. आणि त्यानंतर मीठ घेतलं आहे. त्यानंतर एक छोटी पाऊण वाटी असं तूप घेतलेलं आहे. असं योग्य मेजरमेंट तुम्ही बघू शकता. मैदा 2 वाटी आहे, परत थोडीशी कमी अशी एका वाटीला साखर आहे, नंतर मीठ आहे, अर्धी वाटी तूप आहे, फक्त अर्धी वाटीच्या थोडं जास्त आहे. आता हे तूप आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत मी ताट घेते आणि ताटामध्ये 2 वाटी मैदा आहे ते टाकून घेते. तुम्ही मेजरमेंट ह्या पद्धतीनं जर ठेवलं ना तर तुमची शंकरपाळी अजिबात सुद्धा तेलामध्ये फुटणार नाही. आणि जास्त लेयर्सवाली शंकरपाळी जर बनवायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा. आता 2 वाटी मैदा मी इथं या ताटामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर मी म्हणजे एक वाटीला थोडी कमी अशी साखर होती, मी अगोदर ती मिक्सरमधून काढून घेतली होती, ती साखर आता मी या ताटामध्ये टाकलेली आहे. आता ह्या ताटामध्ये मी चाळलेला मैदा आणि पिठी साखर आहे ती आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं चमच्याचा वापर केलेला आहे.
त्यानंतर चवीसाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. हळदीचं एक चमचा असं प्रमाण ठेवू शकता तुम्ही, कारण कोणताही गोड पदार्थ आला की थोडीशी साखर टाकावीच लागते. त्यानंतर इथं मी कडक असं तुपाचं मोहन टाकलेलं आहे. तुम्ही हवं तर तेलही टाकू शकता, परंतु तेलापेक्षा तूप चांगलं असतं आरोग्यासाठी. आणि आता हे जे तूप आहे ते आपल्याला मैदा साखरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, पीठ जरा खुसखुशीत राहतं. मैदा आणि साखर आणि त्याच्यामध्ये आपण तुपाचं मोहन घालून आपण हे तिन्ही जिन्नस आहे ना ते एकत्र असं एकजीव करून घेणार आहोत. आता चमच्याने हलवलं होतं सुरुवातीला, कारण काय होतं तुपाचं मोहन अगदीच गरम होतं, हाताला चटके बसतील, त्याच्यामुळे मी चमचाने हलवलं होतं. आता हाताने आपल्याला जेवढं एकावर एक पीठ घासता येईल ना एकजीव करून तेवढं आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे तूप जे आहे ना ते व्यवस्थित तुपाचं मोहन सगळीकडे पसरलं जातं. त्यासाठी मी तर आता हाताने मोहन जे आहे ना ते सर्व पिठाला मी लावून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे पिठाला तुपाचं मोहन लागलं पाहिजे, त्यावेळेस आपल्या शंकरपाळ्या तेलामध्ये अजिबात विरघळत नाहीत. आता हे मेजरमेंट लक्षात घेण्यासाठी मी इथं एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी हळूहळू आपल्याला या मैद्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता या पिठामध्ये हळूहळू आपण पाणी मिसळत जाणार आहोत आणि हे पीठ आपण जशी कणिक तिंबतो ना तशी घट्ट तिंबून घेणार आहोत. शंकरपाळे अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात, अगदी सगळे आवडीनं खातात. परंतु यासाठी जर तुम्ही योग्य मेजरमेंट घेतलं ना तर तुमची शंकरपाळी अजिबातही चुकणार नाही. तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पण माझ्यासारखे इतक्या लेयर्स पडलेल्या जर तुम्हाला शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत कुरकुरीत जर पाहायच्या असतील ना, कडक न होणाऱ्या, जिभेवर विरघळणाऱ्या, तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बिस्किटापेक्षा पण खूप छान अशा या शंकरपाळ्या बनतात. त्यानंतर एक डो आपल्याला असा बनवून घ्यायचा आहे. नंतर थोडासा त्याला तेल किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी ही कणकीप्रमाणे हा गोळा घट्ट असा बनवून घेतलेला आहे. हाताने आपल्याला सतत हा प्रेस करत राहायचा आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय होतं तुम्ही बघू शकता की किती शाईन या पिठाला आलेली आहे. अशी शाईन जर तुमच्या मैद्याच्या पिठाला जर आली ना तर शंकरपाळ्या अजिबात सुद्धा लूज पण पडत नाहीत आणि एकदम खुसखुशीत राहतात. आता हे पीठ आपल्याला सेट होण्यासाठी 10 मळलेलं जे कणिक आहे ना ते 10 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता 10 मिनिटांनंतर किती फुलली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पोळपाटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि आपण कणिक तिंबतो ना तेवढा तशी तिंबलेली आहे आणि चपाती करतोय तसा आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि गोळा हलकाशा आपल्या हाताने असा प्रेस करून मस्त अशा चपाती जसं लाटतो ना त्याच्यासाठी जसा उंडा घेतो तसा आपल्याला उंडा घ्यायचा आहे. त्याच्या दोन्ही साईडला तूप लावायचं आहे. सुरुवातीला खाली मी तूप लावलं आहे पोळपाटाला. त्यानंतर आपल्याला असं उभट करायचं आहे दोन्ही साईडनं लाटून. ही ट्रिक जी आहे ना ती जास्त लेअर पाडण्यासाठी फार महत्त्वाची आहे, तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता एवढी आपली जसं चपाती लाटतोय तशी ही उंडा आपण लाटून असा केलेला आहे आणि दोन्ही साईड आपल्याला मध्ये आणून दुमडायचे आहेत आणि वरची पण आणि खालची पण पुन्हा एकदा आपल्याला काय करायचे आहे, एकावर एक अशी दुमडायची आहे आणि मस्त अशी काय करायचं आहे, वरून आणि खालून थोडीशी हाताने हलक्या अशा हाताने अजून एकदा घडी पाडायची आहे. हे बघा इथं किती मस्त अशी आपली इथं उंडा तयार झालेला आहे शंकरपाळी बनवण्यासाठी. आणि आता हा जो आहे ना आपल्याला लाटायचा आहे, चौरस आकृतीस लाटायचा आहे. तुम्हाला जर त्रिकोणी शंकरपाळी जर हवी असेल तर तुम्ही ह्याला गोल शेप देऊ शकता, पण मला उभट शेप द्यायचा आहे चौरस आकृती, त्याच्यामुळे मी उभटच लाटणार आहे. आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला, जास्त पण पातळ करायचा नाही, घट्टच ठेवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही जर लेयर्स करायचे असतील तर अशा पद्धतीने जी आहे ना ती तुम्ही पीठ मळून घ्या, म्हणजे उंडा पण अशा पद्धतीने करा आणि त्याच्या चारी कोरा आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे शेप व्यवस्थित देता येतो आणि अगदी पातळ पण ठेवायचं नाहीये हा गोळा. आता तुम्ही चाकूने किंवा तुमच्याकडे जर करंजी करायचं चमचा असेल तर त्यांनी पण करू शकता, पण चाकूने शेप छान देता येतो. आता उभ्या लाईनी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जेवढा मोठा आकार हवा असेल तेवढा तुम्ही स्पेस जास्त ठेवू शकता आणि तुम्हाला जर आकार कमी हवा असेल तर तुम्ही त्यामधले अंतर जे आहे ना ते थोडे कमी ठेवू शकता. मी दोन्ही पद्धतीने केलेलं आहे. काही शंकरपाळ्यांना मोठा शेप दिलेला आहे, काही शंकरपाळ्यांना छोटा शेप दिलेला आहे. आता साईडचा थोडासा छोटा आला त्यामुळे काढून टाकला आहे. आता आपल्याला सुटक्या एक एक करून एका प्लेटमध्ये जे आहेत ना या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता की याची थिकनेस कशी आहे.
आता मी एकदमच सर्व आता तुम्हाला एक समजण्यासाठी मी इथे केलेलं आहे, पण आता मी सर्व खाली करून घेतलेले आहेत आणि आता तळायला घेणार आहे. आता कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये एक एक करून सर्व शंकरपाळ्या आपल्याला टाकायच्या आहेत. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची आहे, कारण काय होतं तेल जर गार पडलं तर आणि तशात जर आपण शंकरपाळ्या जर टाकल्या ना तर शंकरपाळ्या तेलामध्ये व्यवस्थित अशा तळल्या जात नाहीत. त्यामुळे टाकायच्या आत गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि त्यानंतर ज्यावेळेस शंकरपाळ्या तेलामध्ये पडतील ना त्यावेळेस गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि मंद गॅसवर आपल्याला सर्व शंकरपाळ्या एकदम मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. आणि हलक्याशा हाताने आपल्याला ह्या शंकरपाळ्या आहे ना आलटीपलटी करायच्या आहेत. शंकरपाळ्या भाजण्यासाठी फार वेळ लागतो. एक घाणा काढायला साधारणतः 5 ते 7 मिनिटं लागू शकतात. त्याच्यामुळे काही गडबड अजिबात सुद्धा करायची नाही, कारण काय होतं तशाच जर आपण काही गडबड केली तर शंकरपाळ्या ह्या तेलामध्ये फुटतात आणि व्यवस्थित आतपर्यंत भाजल्या तेल तळल्या जात नाहीत. हे बघा आता ह्याचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अजून थोडासा कलर चेंज झाला की आपण आता काढून घेऊया. हे बघा किती खुसखुशीत अशा ह्या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि किती छान असे लेअर सुटलेले आहेत आणि किती फुगलेले आहेत तुम्ही बघू शकता. खूप छान अशा शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता अजून एक घाणा मी टाकते आणि काढून घेते. हे बघा खूप छान अशा आपल्या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने जरूर ट्राय करा. बघा किती छान बनल्या आहेत त्या. आपल्या भरपूर लेअरवाल्या आणि तेलकट न होणाऱ्या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. मी एका प्लेटमध्ये तुम्हाला ह्याचा आवाज दाखवते. तुम्ही बघू शकता किती मस्त असा ह्याचा आवाज येतोय आणि ह्या अजिबात सुद्धा तेलकट झालेल्या नाहीत. तुम्ही बघू शकता की ह्याला लेअर पण खूप छान सुटलेले आहेत. आता मी तुम्हाला एकावर एक ठेवून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ह्या किती साईजला पण मोठ्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान अशा बनवून तयार झालेल्या आहेत आणि अगदी अचूक प्रमाण मी इथं तुम्हाला ह्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रमाण तुम्ही मेजरमेंट लक्षात ठेवून केलं की तुमच्या लक्षात येईल. ही बघा झाऱ्यांनी पण तळल्या तळल्या पण बघा तुम्ही बघू शकता की थंड झाल्यावर कशा मस्त अशा दिसतात.
आणि एक तुम्हाला कच्ची शंकरपाळी दाखवते आणि त्याच्यावर ही मोठी ठेवून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ह्याची साईड चौपटच फुगलेली आहे आणि पत्त्याच्या घराप्रमाणे मी इथं ठेवलेले आहे. तुमच्या लक्षात येईल की किती छान असे ह्याचे कप्पे पण तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर बनवल्या तर तुमच्यासुद्धा शंकरपाळ्या जास्त लेअरवाल्या, कमी तेलकट आणि एकदम खुसखुशीत होणार आहेत. आणि तोंडात टाकलं ना तर संपेपर्यंत अगदी त्याची चव तुम्ही आनंदाने घ्याल. तुम्ही बघू शकता खूप छान अशा शंकरपाळ्या बनलेल्या आहेत. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? आमचा जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि आमच्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम नवीन रेसिपी पाहता येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर जरूर करा. धन्यवाद.